नमस्कार मंडळी, आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन समोर आलो. तो विषय म्हणजे असा आहे की शोषखड्डा. शोषखड्ड्याचं महत्त्व एवढं मोठं आहे की त्या शोषखड्ड्याच्या माध्यमातून आपण घरातून निघणारं जे आंघोळीचं पाणी असेल, स्वयंपाकाचं पाणी असेल, घरातलं जे सांडपाणी असेल, ते सांडपाणी हे जर सगळ्या पाण्याचं आपण व्यवस्थित नियोजन केलं तर निश्चित असं मला वाटतं की कोणत्याही गावात, त्यानंतर कोणत्याही कुटुंबामध्ये पाण्याची अडचण कधी भासणार नाही. आणि पाण्याची अडचण जर भासली नाही तर निश्चित दुष्काळसुद्धा या ठिकाणी येणार नाही. मी तुम्हाला शोषखड्ड्याचं महत्त्व समजून सांगतो. एका कुटुंबात जर साधारण 5 व्यक्ती असतील, एक व्यक्ती साधारण 40 लिटर पाणी दिवसाला खर्च करतो आणि 40 गुणिले जर 5 केलं तर 200 लिटर पाणी आपण दिवसाला खर्च करतो. आणि 200 लिटर पाणी जर आपण दिवसाला खर्च करत असू, गुणिले जर 30 केलं तर मला वाटतं 6000 लिटर पाणी आपण एका महिन्याभरात खर्च करतो. आणि 6000 गुणिले जर 12 महिने केलं तर 72,000 लिटर पाणी हे आपण एका वर्षाकाठी खर्च करत असतो. आणि वर्षभरात आपल्याकडून जर 72,000 लिटर जर पाणी वायाला जात असेल तर मला सांगा, येणाऱ्या काळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती काय या ठिकाणी निर्माण होणार नाही. आणि जर दुष्काळ आपल्याला वाटत असेल की येऊ नये, पाण्याची पातळी वाढावी, तर आपण निश्चितपणे सर्वांनी शोषखड्ड्याचा वापर केला पाहिजे, घरामध्ये शोषखड्डा केला पाहिजे. आणि त्या शोषखड्ड्याच्या माध्यमातून लाखो लिटर पाणी आपण या ठिकाणी वाचवू शकतो आणि पुन्हा तेच पाणी आपण जमिनीला देऊ शकतो. आणि त्या मिळालेल्या जमिनीला पाणी जे असेल त्यातनं केव्हाही दुष्काळग्रस्त परिस्थिती आपल्यावर येणार नाही. शोषखड्डा कसा बनवायचा? तर शोषखड्डा करत असताना 4 बाय 4चा एक खड्डा करायचा. त्या 4 बाय 4चा खड्डा केल्यानंतर त्याच्यामध्ये सिमेंटची जी टाकी असते ती सिमेंटची टाकी सोडायची. त्यात तुम्ही रिंग जे असतात रिंगचासुद्धा वापर करू शकता किंवा तुम्ही विटांचंसुद्धा पक्कं बांधकाम करू शकता. रिंग सोडायच्या, 4 बाय 4च्या खड्ड्यामध्ये रिंग टाकल्यानंतर बाजूने आपण दगडं जे आहेत ते दगडं टाकायचे. आणि दगडं टाकल्यानंतर त्यानंतर ती जे शोषखड्डा जो बनवला आहे, जो रिंग आहेत किंवा जी टाकी आहे पाण्याची, त्या टाकीचं तोंड बंद करायचं. साधारणतः 3 इंचाच्या PVC पाईपानं ते उताराच्या दिशेनं, उतार त्या शोषखड्ड्याच्या दिशेनं करून ते पाणी त्या शोषखड्ड्यात सोडायचं. ते पाणी पुन्हा त्या जमिनीला मिळेल आणि जमिनीला मिळालेल्या पाण्यामुळे निश्चितच मला वाटतं ह्या जमिनीमध्ये पाण्याची पातळी वाढेल आणि विहिरींना, बोरला खूप जास्तीत जास्त प्रमाणात पाणी येईल. आणि ही जर पाण्याची पातळी वाढली तर निश्चितच दुष्काळग्रस्त परिस्थिती उद्भवणार नाही. यासाठी प्रत्येक व्यक्तीनं आपल्या घरात शोषखड्डा हा केलाच पाहिजे. आणि शोषखड्ड्यासाठी शासन आपल्या स्तरावर खूप मोठ्या प्रमाणात निधीसुद्धा उपलब्ध करून देतं. त्यासाठी तुम्ही निश्चितच आपल्या जवळच्या ग्रामपंचायती असतील, पंचायत समिती असतील, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. आणि त्या ठिकाणी मनरेगाच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी अनुदान देखील उपलब्ध होतं. त्याच्यामुळे निश्चितच सर्वांनी शोषखड्डा आपल्या घरात बनवायला पाहिजे आणि त्या शोषखड्ड्याचा वापर करून आपण निसर्गाचं संरक्षण केलं पाहिजे. आणि पुन्हा ते पाणी जमिनीला गेल्यामुळे पुन्हा त्या पाण्याची पातळी वाढणार आहे, बोरचं पाणी वाढणार आहे, विहिरीचं पाणी वाढणार आहे. त्याच्यामुळे निश्चितच तुम्ही शोषखड्डा करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.